नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. जगामध्ये विविध प्रकारच्या संगीत, नृत्य, गायन आदी विविध कलांमध्ये कुणा अवलियाने आगळे वेगळे अचंबित करणारे, किमया करणारे कृत्य केल्यास सगळी वृत्तपत्रसृष्टी त्याचा मागोवा घेते, त्याचा जीवनपट हाताळते. परंतु आपल्या देशात आणि परदेशात असणाऱ्या वृत्तपत्रसृष्टीने त्या अवलियाची दखल घेतली नाही. त्याची खंत मनाशी असूनही एक आशावाद मनाशी बाळगून पत्रकार बांधवांपुढे आपल्या कामाचा ठसा कसा उमटवून आपण जागतिक दर्जाचं सोशल मीडिया आयडॉल झालोत याचा लेखाजोखा त्यांनी पत्रकार परिषदेत मांडला. तो असा की तारिक खत्री असा एक सोशल मीडिया प्रभावक ज्याने आपली कामाची सुरुवात अगदी नाचगाण्यांवरून केली आणि ती जेव्हा व्हायरल केली होती त्यावेळेस जवळपास 40,000 प्रेक्षकांनी पाहिले आणि त्याला पसंत केले. त्या घटनेने प्रभावित होऊन त्याने पुढे स्त्री जीवनावरील अन्याय अत्याचाराविरोधी आवाज उठवला. आपल्या भारतीय जीवनाचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांना समर्थन दिले. त्यांच्या अशा कामामुळे त्याने कधी लाखो करोडो लोकांचा चाहता झाला आहे हे त्याला समजलं नाही. असा अवलिया ज्यांचे अभूतपूर्ण यश उद्योग मानकांना पुन्हा परिभाषित करत आहे. त्याने गेल्या 90 दिवसात असाधारण कामगिरी केली आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.